दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू. पाहूयात नेमका कशामुळे आणि कुठे झाला प्रकार. शेतकरी बांधवांनो सावधान. शेतामध्ये शेतीपंप मीटर पेटी सुरू करत असताना अथवा बंद करत असताना घ्या आपली काळजी. काल दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी बाबरमाची सदाशिवगड येथील दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सध्या karad तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी विजा कोसळणे, घराचे पत्रे उडून जाणे, झाडे कोसळणे, झाडे कोसळल्यामुळे काही झाडे विद्युत पुरवठा करणाऱ्या खांबावर देखील कोसळल्याचे प्रकार घडू लागल्याने कुठे ना कुठे शॉर्ट सर्किट सारखा प्रकार घडलेला पाहावयास मिळत आहे. असाच एक प्रकार बाबरमाची सदाशिवगड येथील दोन सख्या भावांच्या बाबतीत घडला असून तुकाराम सदाशिव खोचरे वय वर्ष पंचावन्न, शहाजी सदाशिव खोचरे वय वर्ष पन्नास हे दोघेजण शेतीकामासाठी गेले असता रात्री उशीर झाला तरी घरी न पोचल्या कारणाने घरातील लोकांनी शेताकडे धाव घेतली असता शेतामध्ये असलेल्या विहिरीपासून काही अंतरावर असलेल्या शेतीपंपाच्या स्टार्टर बॉक्स नजीक दोघेही मृत अवस्थेत आढळून आले. सदरच्या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेत पोलिसांना याबाबतची माहिती दिली. वीज वितरण अधिकारी व कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी तातडीने वीज पुरवठा बंद केला. karad शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिलेला आहे. अशी ही दुर्दैवी घटना बाबरमाची तालुका karad गावच्या हद्दीत भटकी नावाच्या शिवारात घडली. त्यामुळे शेतकरी बांधवांनी शेती पंपाची मीटरपेटी सुरू अथवा बंद करत असताना तसेच शेतामध्ये कोणत्याही प्रकारचे काम करत असताना आपली काळजी घेणे गरजेचे आहे.